नमस्कार मित्रांनो, आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आजचा आपला तिसरा पॉइंट आहे. साधारण चाळीस फुटाला पहिली लाईन तुटली. गाडी डबल प्रेशर आहे, सेन्सर गाडी आहे आणि पाईप चेंज करूच तर आता काय परिस्थिती आहे तुम्हाला दिसते की नेमकं किती पाणी लागलं हे सांगण्याची गरज नाही आजच्या शेतकऱ्यांना. डबल प्रेशर गाडीला सव्वा इंच किंवा दीड इंचापर्यंतही पाणी वर येत नाही ड्रिल करत असताना. तर पाईप चेंज झालाय, आता काय जी कंडिशन आहे तुम्हाला दिसेल. आणि साधारणतः दोन अडीच इंच पाणी पॉईंटला लागेल. दोन लाईन आहेत, एक लाईन तुटलेली आहे, दुसरी लाईनची अपेक्षा आहे तीनशे फुटापर्यंत पॉईंटचं टार्गेट आहे. दहा मिनिटं मशीन बंद केलंय आणि एक अंदाज घेण्यासाठी की लहान लहान पडदे तुटले मधात, काही पाण्यात वाढ झाली का, आणि पंप टाकायचा आहे त्यासाठी सुद्धा अंदाज घेतलाय. आणि एक लाईन आहे बाकी, एक दोन पाईप टाकून बघू. दोनशे वीस तीनशे वीस फूट झालाय. पाणी उडेल इकडं.
हो, मधात बारीक बारीक पडदे तुटल्यामुळं दहा मिनटं मशीन बंद करून चेक केलं आहे की खरंच सगळ्या पडद्यात पाणी निघलं आहे का थोडं थोडं. आता आणखी दोन पाईप टाकून बघूयात, एक शेवटची लाईन आहे. मित्रांनो, काल रात्रीचा जो लाईव्ह होता तो साधारणतः एक वाजता फायनल झाला रात्री, त्यामुळं परत लाईव्ह आपण घेतला नाही. आणि तीनशे साठ फुटाला पुन्हा एक इंच पाणी त्या पॉईंटला लागलं, त्याचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे दिलेला आहे. आणि मध्येसुद्धा दोन तीन पडदे ओले चिखल असे बरेच ठिकाणी दोन तीन ठिकाणी तुटले. साधारणतः दीड इंच किंवा दोन इंच तो पॉईंट हाऊसफुल चालेल असा अंदाज आहे. डबल प्रेशर गाडी होती, त्याबद्दल तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि तीनशे ऐंशी फूट टोटली पॉईंट हा केलेला आहे. तीनशे साठ फुटाला शेवटचं पाणी मिळाल्यामुळं वीस तीस फूट खाली ड्रिल केला. आणखी नियमित एखादी व्यक्ती असतेच कमेंटला चुकीच्या कमेंट करण्यासाठी. कसा आहे, एक म्हण आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. ते बऱ्याच वेळेला आपण सिद्ध केलेलं आहे. अशा लोकांकडे आपण लक्ष देत नाही. आणि उद्या संभाजीनगर धाराशिवचे जे ठरलेले पॉईंट आहेत ते होणार आहेत.
आणि अंबड जालन्यामध्ये सोपान जो आला होता पाणी शोधण्यासाठी, त्याने सहा हजार रिटर्न केले होते, ते तुम्हाला मिळालेले आहेत. आणि आणखी एखादे दोन पॉईंट असतील की ज्यांच्याकडून शिल्लक पैसे घेतले त्यांनी संपर्क करायचा. आणि माझ्याकडे मला वाटतं वैजापूरमधलं कोणाच तरी पैसे तीन हजार रुपये बाकी आहेत, ज्याच्याकडं पॉईंट शोधण्यासाठी माझं जाणं झालं नाही, त्यांनी कृपया सागर लोखंडेशी संपर्क करा, त्यांचा स्क्रीनशॉट टाका, त्यांचं पेमेंट मला करणं गरजेचं आहे. आणि काल आपला पुन्हा रात्रीचा एकदम ड्राय भागामध्ये, ज्या गावामध्ये पिण्यासाठी पाण्याची खूप टंचाई आहे, पि प्यायलासुद्धा पाणी नाही, अशा गावातला पॉईंटसुद्धा सव्वा ते दीड इंचाने हिट झालेला आहे. प्रत्येक भागातली परिस्थिती वेगळी असते, प्रत्येक भागामध्ये मोठं पाणी नसतं. जिथं कमी पाणी आहे, ज्या ठिकाणी पाणी नाही त्याला अर्धा इंच पाण्याची, अंगठ्या एवढ्या पाण्याचीसुद्धा काय किंमत आहे ही तिथल्या लोकांना माहीत आहे. बाकी फार काही बोलायचं नाही आणि तशी मानसिकताही नाही. धन्यवाद. आणि पुन्हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा राहिला की यावर्षी आमच्याकडे दुष्काळ आहे. आता चाळीस फुटाला एक सव्वा इंची लाईन पडणं हेही सुद्धा चांगला विषय आहे. तिथं पाईप फॅक्टरी आहे आणि एक इंच सव्वा इंच पाणी जरी कंटिन्यू मिळालं तरी त्यांना समाधान आहे. मग त्यांच्या कामापुरतं पाणी त्याला भरपूर मिळालं आहे. प्रत्येक पॉईंटला असं मोठंच पाणी लागावं अशी अपेक्षा प्रत्येकाला असते, परंतु आपलं काम भागलं, आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढं मिळालं त्यास समाधानी राहणं हेही गरजेचं असतं. आणि विदर्भ असेल, हिंगोली, जालना, बुलढा जालना सॉरी जालना जालन्याचाही भाग तसाच आहे, बुलढाणा आहे, त्यानंतर नांदेड आहे, या सगळ्या भागात यावर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. तिथली कंडिशन शेतकरी टाकतील आणि जो रात्रीचा जालन्याजवळचा जांभवाडीचा पॉईंट झाला त्या शेतकऱ्यांनी मुलाखत टाकावी आणि तिथली कंडिशन काय त्या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगावी की जेणेकरून बचाटे काय काम करतो हे क्वचित काही लोकांना कळत नसेल, त्यांना कळावं, यासाठी त्यांना माझी विनंती आहे. आणि तुमच्या भागामध्ये दिलेल्या पॉईंटला तुमची कंडिशन काय, तिथली परिस्थिती काय, तुमचा नंबर आपल्या मुलाखतीत टाकणं हे गरजेचं आहे.